Star Marathi daily news.
बोला दादा पाटील जरांगे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही, एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, एक मराठा.
काल सायंकाळी निघोटवाडी फाटा येथे निघोटवाडी ग्रामस्थांच्या वतीने शेकडो ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे ढोलताशांच्या गजरात तसेच फटाक्याच्या आतिषबाजीत भव्य असे सहर्ष स्वागत करण्यात आले. त्यावेळी विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच शेकडो कार्यकर्ते मनोज जरांगे पाटलांच्या सहर्ष स्वागतासाठी हजर होते. प्राध्यापक अनिल निघोट सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वागताची तयारी करण्यात आली होती.
जय जिजाऊ, जय शिवराय.
पूजा करा महिला. अरे मनोजदादा जरांगे पाटलांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. मनोजदादा जरांगे पाटलांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. एक फोटो घ्या बरं सगळ्यांचे एक. छत्रपती शिवाजी महाराज की, मनोजदादा जरांगे पाटलांचा. अरे छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की.
राहू द्या आता, राहिले राहू द्या, चला चला पुढे चला.
सरपंच बाई, थांबा दोन मिनिटं.
Bye bye.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.